आजच्या ठळक बातम्या. आईला बघू तरी काय आहे. अधिक महिना स्पेशल बातम्या. कोल्हापूरमध्ये धोंडेपोळ्याच्या कार्यक्रमात लाडक्या जावयाला सासरवाडीकडनं थार गाडी सप्रेम भेट. आईला नशीबच काढले की पट्ट्यानी, नाही तर आम्ही. चऱ्होली बुद्रुक काय म्हणतंय बघू. अंगठी नाही मिळाली म्हणून जावई सासऱ्यात तुंबळ हाणामारी. जेवायचं ताट हातात धरून जावाई पळाला, अर्धी कुरडई तशीच तोंडात. आईला अवघडच झालंय. आईला पिंपरीची बातमी बघूयात काय आहे. जावयाच्या ताटात सासू भजी वाढायला विसरली म्हणून जावई बसले रुसून. मेहुणीने तोंडात भजी घातल्यावर समोरचं ताट खाल्लं चाटून पुसून. हत्ती हायचा थेराळा जावई. आणि आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची बातमी. ए, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका रे. करामतीचे अनेक फेक अकाउंट झाल्यामुळं करामती दादाचे करामती व्हिडिओ इथून पुढं त्यांच्या खऱ्या नावानी म्हणजेच रवींद्र मोकाटे ह्याच नावानी दिसतील. आईला ह्या फेक अकाउंटवाल्यांच्या तर आईच्या झांजा वाजवल्या मी.